फोटो काढून.
चला. हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असाल. आत्ताच उठल्यात, मस्त पहिले जाऊन गाडी धुवून झालेली आहे. गाडी तर धुले, पण गाडी काही घेऊन जायचा नाही आपल्याला. आपल्याला जायचा कुठे घेऊन, कारण की डोंबिवलीला जायचा ना, तिथं पार्किंगला जागा नाही आहे, त्यामुळे कुठे घेऊन जायचा. तर आता मस्त उठल्या, अंग धुवून झालेला, तर गरमागरम चहा पिता आणि ईशा जायला निघता. जायचा डोळ्यांची दवाखान्यात. आईचा दुखतं डोला नाही, डोलं आणि डोका दुखतं, तिकडंच घेऊन जायचा. तेव्हा कशा असतात.
आईजवर डोळं चाललं वर.
आईला दिसत नाही आमचे, जाम कमी दिसायला लागला.
हा.
तर दादा.
कमी नाही दिला.
आईला दिसत पण नाही ना, आईला करा पण नाही आता. बाहेरीना कैरी दिली आई.
ही बाई, ही चादरींची असते.
ए दादा, धर.
ते कवार दे माझा मला.
ए दादा, मला हाना कवर.
आज बंद, सोमवार आज.
अरे बाबा, ठेशन असतात.
बघन चल.
हा.
स्टेशनला ना चाललो मी. या चहा प्यायला या. टाइम बघ किती झाले, 10:15 वाजले. तर मस्त चहा पिऊन जिताना जायला निघता लगेच. तर गाईज बघा, आमची जीविका सकाळ सकाळ बघा नाश्ता करते.
ए, ती बघ ना, जाऊ दे, नको बसू.
हा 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 हे बघा, मस्त कोलिम खातं बारीक. ए, इकडे बघ ना, बघला अंग धुले ना, पहिले खायला रे, चहा पियाचा सोडून. तो एक पालाला. कशी आहे, बरी आहे ना? लय लाजता व्हिडिओमध्ये आले, लय लाजतं. चला गाईज, या मस्त आपण गाडी धुवू. इकडे बघा, चालू आहे रे पद्धतशीर. अरे तो वरती आहे ना, विसरलो. त्याला आतमध्ये जायला लागेल तेव्हा तो फोन. आता वंश याला बोलू दे, दक्षला, तो असा धरीन तिला. हा, आता कसा झेला. ये लवकर. कसा पाणी मारता. चला, लास्ट काम राहिलेला. चार्जिंग तर पुरी 20 मिनिटं झाली तिकडे.
चला तर पोचलो पोचलो डॉक्टर तुषार छेडा. चला चाललो आता, झाला काम. चला या चहा प्यायला, मस्त चहा पिऊन जाऊ. शेठ वडापाव भेटेल का? <laughs> चला गाईज या, आमच्या बंधूंचा दुकान आहे वडापावचा. जसं तुम्ही चार रस्त्याच्या पुढे याल, पहिलाच आपला दुकान लागतं वडापावचा. आमचा मोठा बंधू होता. Jumbo and tasty vada pav, misal pav पण भेटेल तुम्हाला इथं आल्यावर. यो बरा, यो बघा बाबूला कुर्ता न्यायसाठी आल्या.
मस्त तो सॉफ्ट सॉफ्ट पण आहे आणि दिसायला पण चांगलं आहे.
मस्त चमकतो नुसता. आणि पॅन्ट आहे जे यो जे.
अजून
मोठा होऊन म्हणा वाटते हो.
हा हा ते तवरच होत, तवरी साईज
काही कमीतली कमी साईज आहे, पण कपडा तर एवढाच आहे ना.
यो बाला लय मोठा होईल.
होऊन दे, होऊन दे. चल आता.
आता काय बरं, दुसरं अजून काय देऊ?
काय ना,
नाही नाही, बस बस बस.
एक टी शर्ट दाखवू का?
नको नको.
नाही नाही, नका नका, तेवढाच पाहिजे. 3 नंबर. चल ये खाली, चल चल वरती. काय असतं? किती घाई, किती घाई पोऱ्याला भेटायची. हा कोण कोण ठोक असं लोकांना, कसा लोकांना. हाय, बरं आहे ना? हा यो आमचा क्रियांश आणि तो त्यांचा हितांश. कसं लो चिपकोल्या बघा ते. एक पालना, यो दुसरा पालना.
ए सोना, उठ ना.
थांब ना बाबू, थांब ना, लांब.
यो असा बांधाचा काय बरोबर ना बनला,
तो नाही बांधून देत, तो घात लगेच हलवलं त्याने.
धरायला लागतं असा टाईट.
तो बांधूनच नाही.
बघ लय बारीक पोरा हुशार.
त्याची प्राइस बघा 970.
फोटो काढून.
कळला.
असं नाक कसं या कर, बदरा नको खाऊ.
स्टिकर ला भोंगा सांग.
या गाजर हलवा खायला या. आणि या साईडला कानाचं उंड ते मला माहीत नाही, खायचं काम करता भेटतं द्या. आता आलो ममता टेलरमध्ये, तो यांचा ॲड्रेस आहे. इथं आईला आणले ब्लाऊज शिवायला. हे बघा, आई इथं येत असते नेहमी.
रू निकालू मग.
मला हे बघा सगळ्यात जास्त यो आवडला. यो बघा मासा बघा किती भारी आहे.
देखो तो यही निकलेगा.
याला भूक लागली वाटतं. ते बघा किती भारी दिसते मासा.
एक काम करो ना, इसमें का भारी वाला पीस देगा.
इकडे ये, खाली ये, वरती ये, इकडे ये, खाली खाली खाली, इकडे ये, इथं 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 इथं.
ये मत कभी ये जाएगा अंदर. हाँ,
बघा त्याला समजतं बघा, टच केल्यावर कसं इथं पलत, त्याला वाटतं खायला दिलं असं वाटतंय.
इसलिए क्या इसको ऐसा ही, इसको भी ज्वाइन रहने दो, इसको सिलाई मारो.
इथंच थोडी या, त्यामुळे तो ब्लर दिसतो तुम्हाला. इकडं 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 इकडं.
नहीं मारेगा चलेगा ना? फोन कटिंग करता है नहीं ना? फिर साड़ी लेके जाता.
चला पोचलो घराने. येता येता बघा राउटर आणलेला, किती आहे, 300 Mbps चा राउटर वायरलेस. कोण नाही घरात.
टकलू चाल चाल आ टकलू चाल.
हे बाबा हिला मारू, उठ उठ उठ.
चाल.
चला या किचन मध्ये आलो तर आता मस्त आई यावाला वरत माझ्यासाठी. यो बघा दिलेला मस्त काय आई.
भाजी पापड तेल तर बा.
मन नको पापड
का?
पसंत नाही म्हणा. खारवाले आहेत का?
म्हणजे आता परगी ना.
जाऊन दे चल, या जेवायला या मस्त. चला तर गाईज आता मस्त झोपूनशा उठल्या तर गरमागरम चहा पिता आणि ईशा जायला निघता. जायचा किशोरीची इथं साड्या पजन दिला, तिला घेऊन जायचा. तर आईला सकाळी दवाखान्याशी आणली. डॉक्टर बोलतो तुला काही प्रॉब्लेम नाही, चष्मा एकदम बरोबर आहे, फक्त तू बघतं ते एकदम चुकीचा बघतस. तुला जर खाली बघत असेल तर मान अशी खाली करून बघत जा. आई करतं मान अशी सरळ ठेवतं ना, असं खाली असं डोलं करतं ना, त्यामुळे तो त्रास होतोय, दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही, बाकी एकदम बरोबर. ही बघा आईला इथं नाक्यावर सोडले. आता मी जायला निघता. साड्या बघा किती घेतल्या, प्रत्येक जण दोन दोन तीन तीन साड्या, 1 2 3 पिशव्या, तीन तीन मध्ये 7 ते 8 साड्या आहेत. चला पोचलो. हे बघा साड्या घेऊन आलेला हो. बेल अशी चांगली कामं करायची.
तुम्ही बनवताय तिलगुल नाही ना?
मला ना बनवता येत, घरात बनवतील ना पण. चला या चहा पियाला या. मस्त काला चहा आणलेला, त्याबरोबर मस्त बिस्किटा दिलेली आहेत. मस्त पिऊन घेता एक साईडला काम करतं, मोबाईल जपता जपता आणि काम करतं. मी घरांचा वेगळा काम रे. चला पोचलो घरानं. आईने बघा सगळा धूर धूर करून ठेवलेला, म्हणजेच आईने चूल लावलेली आहे नाही काही.
हम्म.
ते बघा सगळा धूर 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 धूर. वा वा, लवकर लवकर जेवायला पण जाम जोराची भूक लागली रे म्हणा. फोन वाजला नाही का बाबू? ए काढ ना.
हे बघा, धर रे, बोल पप्पाशी.
हा बोल बाप्पाशी. हे लाजते लाजते पोऱ्या लाजते.
धर बोल, धर बोल.
हे कनाडा आली दोघाला.
<laughs> चालू झाली का ग?
चालत आली मधीनशा.
टाइम बा किती झाले? 7:15 वाजले.
मग
लवकर लवकर बनवू जेवायला, जाम जोराची भूक लागली. बाहेर काही खाला नाही हा, म्हणून बाहेरचा मी काही खात नाही, जास्ती करून घरचाच खातो, माहीत आहे ना. लवकर बनव. काहीच पोचलो घरा आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवता. जर माझा व्हिडिओ कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत शुभरात्री. बोल लवकर, शुभरात्री बोल.
शुभरात्री.
नीट बोल, नीट बोल.
गुड नाईट बोल भाऊ, good night.
Good night.
Good night.